विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात आले. आता एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे अमोल मिटकरी यांचा. बोला, तुमचं काय सरनाईक, आपलं काय सरनाईक साहेब?
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी सेतू कार्यालयामध्ये त्याची नोंदणी सुरू आहे, परंतु सेतू कार्यालयामध्ये एजंटांकडून नोंदणीकरता 200 रुपये, 500 रुपये, 700 रुपये असे ग्रामीण भागातील गरीब लाभार्थ्यांकडून घेतले जात असल्याची गंभीर बाब निदर्शनास आलेली आहे. त्यांची फसवणूक करण्यात येत असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. आज वरुळ, जिल्हा अमरावती या ठिकाणी हा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.
सभासदांचे काहीतरी द्या बोलायचं
तसेच काही लाभार्थ्यांकडून फोनवरून ही माहिती प्राप्त झाली आहे.
काय विषय?
तरी शासनाने याची गंभीर दखल घेऊन याबाबत माहिती घेऊन कारवाई करावी व तसे निर्देश देण्यात यावे, असे या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी शासनास विनंती करू इच्छित आहे.
बरं, मला एक सूचना अशी आहे अमोलजी मिटकरी, आता आपण सन्माननीय आमदार आहात, आपण जरी मंत्री नसलो.